नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबुराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा अफलातून झुंजार ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग दुसरा. झुंजार खाली आला तेव्हा ॲम्ब्युलन्समधून लिंगराजचे प्रेत हलवण्यात आले होते, पण अद्याप तिथे गर्दी जमली होती आणि पोलीसही तिथे आले होते. झुंजारला पाहताच एक पोलीस अधिकारी तिथे आला. झुंजार, फार वाईट गोष्ट घडली, पण तुम्हाला ते समजलंच असणार. हो, कोणीतरी खिडकीतून खाली पडलं हे मला समजलं, पण कोण पडलं आणि कोणत्या खिडकीतून? अरे मनमोहन, तुझा असा चेहरा काय झालाय? असे अपघात होतात. नाही मालक, असला अपघात आपल्या दृष्टीने फार वाईट आहे. त्यामुळे आपल्या इमारतीचे नाव बद्द होते, मनमोहन म्हणाला. तू वेडायस, झुंजार म्हणाला. पण पडला तरी कोण? लिंगराज. तुम्ही त्याच्याबद्दल ऐकलं असणारच. 6 महिन्यापूर्वी तो आपल्या इथे राहायला आला. त्यांना त्यांच्या आजोबांची संपत्ती मिळताच ते इथे राहायला आले होते. जरा रंगीलच होते. तो लिंगराज ना? हा, जाऊ दे, त्याच्या मृत्यूमुळे समाजाचं काहीच नुकसान होणार नाही, झुंजार म्हणाला. मनमोहन, तसल्या माणसासाठी तू तुझी सहानुभूती फुकट घालवू नकोस. आता त्याच्या तावडीतून त्याच्या आजोबांची संपत्ती निसटली असेल, ती सत्कारणी लागेल. पण काय रे, तुला त्या अपघाताबद्दल प्रथम केव्हा समजले? झुंजारचे ते बोलणे ऐकून पोलीस अधिकारी हळूच तिथून दूर झाला होता. मनमोहनलाही आपल्या मालकांना एखाद्या लक्षाधीश भाडेकरूबद्दल असं बोलावं हे आवडलं नव्हतं. मी झोपायच्या तयारीत होतो आणि कोणीतरी वरच्या मजल्यावरील खिडकीतून खाली कोसळलं असं मला साबाजीने कळवलं, मनमोहन म्हणाला. मी घाईघाईने बाहेर आलो आणि ते प्रेत पाहिलं. तो भयंकर देखावा होता. मी लागलीच लिंगराजच्या जागेत गेलो. ती रिकामी होती आणि खिडकी सत्ताड उघडी होती. त्याला भोवळ आल्यामुळे त्याने हवेसाठी खिडकी उघडली असावी आणि ते तोल जाऊन खाली कोसळले असावेत असं मला वाटलं. पण त्या मजल्यावरील आजूबाजूच्या बेराडकरूंचं काय? झुंजारने विचारले. त्यांना लिंगराजची किंकाळी ऐकू आली की नाही? मनमोहन दचकला. लिंगराज किंचाळले होते खरे, रस्त्यावरील अनेकांनी ती किंकाळी ऐकली होती, पण पाचव्या मजल्यावर मात्र काही गडबड उडाली नाही. ते आश्चर्य नव्हे का? मला तसं वाटत नाही. लिंगराज 410 नंबरमध्ये राहत होते. त्याच्या बाजूचे 409 नंबर रिकामा आहे. तेथे राहणारे मेजर डफळे बाहेरगावी गेलेत. दुसऱ्या बाजूला 411 नंबरमध्ये एक मातासिंग नावाचा माणूस गेल्या 10 दिवसापासून राहायला आलाय. मी त्याच्याबद्दल पूर्ण खात्री करूनच त्याला ती जागा दिलेली आहे.
झुंजारने त्या मातासिंगला भेटायचं ठरवलं. तो मनमोहन बरोबर आणखीन थोडं बोलला आणि नंतर मुख्य लिफ्टने पाचव्या मजल्यावर गेला. त्यानं 411 नंबरच्या दारावरील घंटीचं बटन दाबलं. थोड्या वेळानं एका 40च्या घरातील माणसानं दार उघडलं. त्याचे केस काळे व चेहरा लांबट होता. डोळे फिकट निळ्या रंगाचे होते. झुंजारला तो माणूस आवडला नाही. आपण मातासिंग काय? झुंजारने विचारले. होय. आपल्याला काय पाहिजे? तुम्ही थोड्या वेळापूर्वी बाजूच्या जागेत जाऊन लिंगराजला खिडकीतून का ढकललं ते सांगा, झुंजार म्हणाला. झुंजारची निराशा झाली नाही. मातासिंगाच्या हातातील सिगरेट खाली गळून पडली. त्याचा चेहरा उतरला आणि ओठ थरथरू लागले. तो घाबरलेला दिसला. झुंजारला आश्चर्य वाटले. त्याच्या सरळ चढाईला मिळालेलं ते यश अनपेक्षित होतं. जर त्या माणसाला लिंगराजच्या मृत्यूची सत्य माहिती नसती तर तो झुंजारचे बोलणे ऐकून बंबावला असता. तुम्ही काय म्हणताय? त्यानं कापऱ्या आवाजात विचारलं. तुम्ही कोण आहात? तुम्ही जे म्हणालात त्यासंबंधी मला काही माहिती नाही. तुम्ही इथून जा. पण झुंजार तिथून जाण्याऐवजी सरळ त्या माणसाच्या जागेत शिरला. त्याच्या त्या बोलण्याचा त्या माणसावर जो परिणाम झाला होता त्यावरून तो माणूस अपराधी आहे हे सिद्ध होत होतं. थांबा, तुम्ही काय चालवलेलं आहे? माता सिंगनं ओरडून विचारलं. रागानं आणि भीतीनं त्याचा चेहरा वेडावाकडा झाला होता. त्यानं हातवारे पुढे करीत विचारलं, तुम्ही माझ्या जागेत जबरदस्ती प्रवेश करताय, याचा अर्थ काय? मी जबरदस्तीने तुमच्या जागेत आलो? आणि समजा आलो असलो तरी तुम्ही काय करणार आहे? झुंजार त्या जागेवरून नजर फिरवत म्हणाला. तिथं आणखीन कोणी नाही याबद्दल मनातून आनंद मानत तो म्हणाला, मित्रा, घाबरू नकोस. मी फक्त कुतूहलाने इथे आलो आहे आणि माझं नाव आहे झुंजार. तुम्हास वेड लागलाय, तुमचं डोकं फिरलंय, माता सिंग ओरडून म्हणाला. लिंगराजला मी खिडकीतून खाली ढकललं असं तुम्ही का म्हणालात? तुम्ही माझी चेष्टा करत आहात की काय? लिंगराजला पाचव्या मजल्यावरून खाली कोसळताना ती चेष्टा आहे असं वाटलं नव्हतं. झुंजार गंभीर स्वरात म्हणाला, तुम्ही त्याची किंकाळी ऐकली होती. तुम्ही त्याच्या जागेतून बाहेर निसटलात त्यावेळी त्या किंकाळीचा आवाज तुमच्या कानात घुमत होता. मातासिंग, माझ्या छपराखाली खून करण्यात तुम्ही भलतीच घाई केलेली आहे नाही का? तुम्हाला वेड लागलाय, तुमचं डोकं फिरलंय. मित्रा, हे तू मला मगाशी सांगितलेलं आहेस, पण असा घाबरू नकोस. मी काही पोलीस नाही आणि तो लिंगराज काय फारसा चांगला माणूस नव्हता. तू त्या खुनाच्या प्रकरणात छाया विजापूरकरला अडकवण्याचा जो घाणेरडा प्रयत्न केला तो मात्र मला आवडला नाही. आपण आणखीन एक बरोबर टोला मारला हे झुंजारच्या लक्षात आलं. त्यानं मुद्दामूनच छायाचं नाव घेतलं होतं. त्या माणसाला सर्व काही माहिती देणं योग्य होतं. जर तो निरपराधी असता तर त्याला छाया हे नाव ऐकून बोध झाला नसता. तुम्ही पोलीस नाहीत तर कोण आहात?
त्या घाबरलेल्या माणसानं धापा टाकीत विचारलं, तुम्ही इथे का आलात? मला काहीच माहिती नाही. आता तुम्ही तिचं नाव घेतलं ते मी पूर्वी कधी ऐकलेलं नाही. असं? झुंजार तिथल्या रेडिओकडे जात म्हणाला. छाया जेव्हा लिंगराजच्या खोलीत गेली तेव्हा तिने 200 रुपयांच्या नोटा तिथल्या टेबलवर ठेवल्या होत्या. ती तिथे कोकेनचं एक पाकिट घेण्यासाठी गेली. आता तेच पाकिट आणि नोटांचे पुडके या रेडिओवर असावे, हा योगायोग नाही का? तिनं तिथून बाहेर धावताना ते पुडकं खाली टाकावं हा तिचा निष्काळजीपणा होता आणि नोटा व ते पाकिट येथे असे उघड्यावर टाकणे हा तुझा निष्काळजीपणा आहे. झुंजारच्या त्या चेष्टायुक्त बोलण्याने मातासिंगला कापरे भरले होते. त्यानं अनेकदा बोलण्यासाठी तोंड उघडलं, पण एक शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडला नाही. पण त्याला आता काही करणं शक्य नव्हतं, कारण झुंजार सरळ तिथून निघून गेला होता आणि जाताना त्यानं दारही बंद केलं होतं. आपण मातासिंगला अतिशय घाबरवलंय आणि योग्य वेळी त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल असं झुंजारला वाटत होतं. प्रतिस्पर्ध्याला घाबरवून सोडणं हे झुंजारचं तंत्र होतं. तो वरच्या मजल्यावर गेला. प्रथम त्याचे नेताजीबरोबर काहीतरी बोलणे झाले. नंतर त्यानं दिवाणखान्यात प्रवेश केला. तेथे छाया अतिशय शांत बसली होती. तिच्याबरोबर असलेल्या विजयला झुंजार परत आलेला पाहून आनंद झाला होता. अहो, तुम्ही हिला आता तिच्या घरी पोचवा. पुन्हा कधीही अंमली पदार्थांना स्पर्श करणार नाही असं वचन तिने मला दिलंय, विजया म्हणाली. या भानगडीमुळे तिला भलताच धक्का बसलाय. वा, हे ऐकून मला आनंद होतोय. छाया, तुला असा धक्का बसायला हवा होता. तू फार वाईट लोकांच्या नादी लागली होतीस. विजूला दिलेलं तू वचन पाळशील अशी मला आशा आहे. नाही, खरंच मी आजन्मात असल्या पदार्थांना स्पर्श करणार नाही. मी भयंकर धडा शिकलीये, ती म्हणाली. तुला मातासिंग नावाच्या माणसाबद्दल काय माहिती आहे? झुंजारनं अचानक विचारलं. पण तिचा चेहरा पाहून तिला त्याबद्दल काही माहिती नव्हती अशी त्याची खात्री झाली. तिनं विचारलं, हा कोण? तो लिंगराजच्या शेजारच्या जागेत राहतो आणि त्यानंच लिंगराजचा खून केलाय. मी थोड्या वेळेपूर्वीच त्याला भेटलो होतो आणि त्याची जाम घाबरगुंडी उडाली होती. तुम्ही असा उतावीळपणा करायला नको होता, विजय अस्वस्थ होऊन म्हणाली. त्यानं कदाचित तुम्हाला ठार करण्याचा प्रयत्न केला असता. ते खरं आहे, पण माझी ही पद्धत आहे, झुंजार सावकाश सिगरेट पेटवत म्हणाला. या भानगडीच्या मुळाशी काय आहे हे मला शोधून काढायचं आहे आणि तसल्या माकडाचं लक्ष माझ्याकडे वेधून घेणं हा एक मार्ग आहे. मी मला आलेला संशय पोलिसांना सांगणार नाही असंही त्यांना सांगितलेलं आहे. पण मलाही समजत नाही, छाया म्हणाली. त्याच माणसानं लिंगराजचा खून केला अशी तुमची खात्री कशी काय झाली? तुम्ही मला घाबरवण्यासाठी सांगत आहात ना?
तुम्ही एका माणसाच्या जागेत शिरून सरळ त्याच्या तोंडावर त्यानं कोणाचा तरी खून केला आहे असं सांगितलं, यावर माझा विश्वास बसत नाही. ज्याला अक्कल आहे असा कोणी सामान्य माणूस असे करणार नाही. पण माझा नवरा सामान्य नाही आणि त्याला अक्कलही नाही, विजया म्हणाली. तुम्ही असला वेडेपणा करता तरी कसे? जरी तुम्हाला त्या माणसाचा संशय आला होता तरी तुम्ही त्याला तसं सांगायला नको होतं. नुसतं संशय घेण्यात काय अर्थ आहे? त्याबद्दल खात्री करायला हवी आणि त्याच्या तोंडावर तसा आरोप करणे हा एकच खात्री करण्याचा मार्ग होता, झुंजार म्हणाला. आणि ती माझी युक्ती रामबाण ठरली. तो आता बसला असेल त्याची नखं कुरतडत. नंतर त्यानं त्या दोघींना अधिक माहिती सांगितली आणि तो पुढे म्हणाला, मी माझा पोलिसांशी संबंध नाही असं त्याला मुद्दामूनच सांगितलेलं आहे. त्यामुळे तो माझा बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करेल. मला सुद्धा तीच भीती वाटते, छाया म्हणाली. तुम्ही माझ्यासाठी असला धोका पत्करायला नको होता. तो माझा मूर्खपणा होता. लिंगराजच्या खोलीत गेले तो. आपण याबद्दल पूर्वी बोललो, आता ती उजळणी करण्यात काय अर्थ नाही. चल, मी तुला तुझ्या घरी सोडतो. तू राहते कुठे? माझे आई बाबा इंग्लंडला गेलेत, त्यामुळे आमचा वाळकेश्वर येथील बंगला बंद आहे. मी मरीन लाईन स्टेशन समोर एका छोट्या फ्लॅटमध्ये राहते. तर मग ती जागा इथून जवळ आहे, झुंजार म्हणाला. चल आपण जाऊया. आणि त्याचवेळी टेलिफोनची घंटी वाजली. सुपरिटेंडंट आनंदराव आले आहेत आणि ते वरती येत आहेत असं मनमोहनने सांगितलं. झुंजारनं ते सांगितलं तेव्हा विजय म्हणाली, मी छायेला आतल्या खोलीत नेते. नको, तिला इथेच राहू दे. ती आपली पाहुणी आहे. मध्यरात्रीपूर्वी तिला या इमारतीत शिरताना जर कोणी पाहिलं असेल तर ती आपणाला भेटायला आली होती असं सांगता येईल. आनंदराव वर आले तेव्हा झुंजार विजया आपल्या पाहुणीसह काही पेय घेण्यात गढले होते. आनंदरावांना ते पाहून आश्चर्य वाटले. माफ कर झुंजार, तुझ्याकडे कोणी पाहुणे आले ते मला माहीत नव्हतं, ते छायाकडे पाहत म्हणाले. मी येथे आलो होतो तेव्हा तुझ्याशी चार शब्द बोलावे असं मला वाटलं. पण आनंदराव, तुम्ही इथे कशाला आला होतात? पण थांबा, तुमची छायाबरोबर ओळख करून देतो. ही श्रीमंत विजयापूरकरांची धाकटी मुलगी छाया आणि हे माझे बडे दोस्त CID superintendent Anantrao. आनंदरावांनी छायाला नमस्कार केला. तिला त्यांनी ओळखले होते. ते घाईघाईने म्हणाले, झुंजार, मी तुझा वेळ घेत नाही. त्या तरुण लिंगराजच्या मृत्यूमुळे मला इथे यावं लागलं. नेहमीप्रमाणे तो खूप दारू प्यायला असणार आणि त्या गुंगीत खाली कोसळला असणार. त्यानं काहीतरी अंमली पदार्थ पण खाल्ला असावा. कशावरून? आम्हाला त्याच्या बाथरूममध्ये कोकेनचे एक पाकिट मिळाले. त्या माणसानं आम्हाला अनेकदा त्रास दिला होता. त्याला अपघाताने मृत्यू आला अशी मी तुझ्या मनमोहनबरोबर बोलून खात्री केली आहे. पण काय रे, तू त्याला ओळखत होतास काय? नाही, तो इथे राहत होता हे मला माहीत नव्हतं, झुंजारराव म्हणाला.
आणखीन थोडं बोलल्यानंतर आनंदराव तिथून निघून गेले आणि झुंजार हसून म्हणाला, पाहिलंस विजू, त्या लिंगराजला मी ओळखत होतो आणि त्याच्या मृत्यूशी माझा काही संबंध असावा असा आनंदरावांना संशय आला होता. मी त्यांचं समाधान केलं असावं असं मला वाटतं. होय, लिंगराजला अपघाती मृत्यू आला असं त्यांना वाटतं, विजया म्हणाली. पण तसे घडलेले नाही. आनंदरावांना तुमचा संशय नसेल तर त्या मातासिंगचं काय? तो तुमच्याकडे काही लक्ष न देता स्वस्थ बसेल असं तुम्हाला वाटतं काय? अगं वेडे, मी त्याच्याकडे लक्ष देत आहे. मातासिंगवर माझं अतिशय प्रेम जडलेलं आहे. पण तुम्ही माझ्याकरता भलताच धोका पत्करू नका हं, छाया म्हणाली. तू माझ्याबद्दल मुळी चिंता करू नको. तुला मी आता तुझ्या घरी पोचवतो. तुला आता झोपेची आवश्यकता आहे. झुंजारनं तिला आपल्या मोटारीनं घरी सोडलं. त्या मुलीला कोकेनची सवय जडली होती, त्यामुळे ती विजयने दिलेले वचन पाळेल असं त्याला वाटत नव्हतं. त्यासाठी काहीतरी करायला हवं होतं. झुंजार परत आला तेव्हा विजया झोपायला गेली होती. झुंजार जिन्यानंच पाचव्या मजल्यावर आला आणि जवळच उभा असलेला नेताजी त्याला दिसला. मालक, तो अद्याप बाहेर आलेला नाही, नेताजी हलक्या आवाजात म्हणाला. नेताजी, तुझी झोपमोड करावी लागली याचं मला वाईट वाटतंय. पण मातासिंग जर बाहेर पडला तर तू त्याच्या हालचालींवर नजर ठेव. नेताजीला तेथे सोडून झुंजार आपल्या झोपायच्या खोलीकडे गेला. त्याचा आवाज ऐकून विजया पलंगावर उठून बसली. विजू, मी तिला तिच्या घरी पोचवलंय, पण तिला आज रात्री विशेष झोप लागेल असं मला वाटत नाही. सकाळ उजाडताच ती कोकेनसाठी अतिशय अस्वस्थ होईल. आपण त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही ते माझ्यावर सोपवा. मी तिला उद्या डॉक्टर कोठारेंच्या स्वाधीन करणार आहे. ते तिला बरे करतील. ही तुझी कल्पना चांगली आहे. मी उद्या सकाळी कोठारेंना फोन करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी झुंजार व विजया छायेला जडलेल्या व्यसनातून तिची मुक्तता करण्याची काही खटपट करण्यापूर्वी अनेक चमत्कारिक आणि विलक्षण गोष्टी घडणार होत्या.